नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 24 जुलै 2025 वार गुरुवार. तर या दिवशी आलेले आहे अमावस्या, आषाढ अमावस्या, जिलाच गतारी अमावस्या किंवा दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. तर बघा, आषाढ अमावस्या ही पितरांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी आपण आषाढी अमावस्याच्या दिवशी पितरांसाठी जर एक दिवा आपण लावला तर तो दिवा पितरांना प्रकाशाची वाट दाखवतो. तसेच पितरांच्या सेवेचं फळ आपल्याला मिळतं आणि पितृदोषातून देखील आपली मुक्तता होते आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील, संकटं असतील तर ते देखील दूर होतात. तर हा दिवा आपण कसा लावावा, कुठे लावावा, कोणत्या दिशेला लावावा आणि कुठे ठेवायचा आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, यावर्षी 24 जुलै 2025 वार गुरुवार, तर या दिवशी दीप अमावस्या आलेली आहे, जिलाच आषाढ अमावस्या किंवा दर्श अमावस्या किंवा गटारी अमावस्या असे देखील म्हटले जाते. आणि या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून संध्याकाळी किंवा सकाळी पाटावर मांडून छानशी रांगोळी काढून त्या दिव्यांची पूजा केली जाते. तसेच काही ठिकाणी या पूजेला कणकेच्या दिव्यांनी देखील ओवाळले जाते आणि दूध साखरेचा किंवा लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो किंवा पुरणाचा देखील नैवेद्य ठेवला जातो. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असतील तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि ज्यांना माहिती नसेल तर त्यांनी या पद्धतीने केलं तरीही चालेल. अमावस्या तिथीला पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो आणि तसेच दानधर्म देखील त्यांच्या नावे केला जातो. अत्यंत महत्त्व असतं या दिवशी दानाला देखील आणि प्रत्येक अमावस्याचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणेच आषाढ अमावस्या ही आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचं महत्त्व असतं. तर ही पूजा म्हणजेच येणाऱ्या श्रावण मासाच्या स्वागताची तयारी असते आणि अशा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. तर हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा तर या दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्यानिमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्याने या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते आणि तसेच किड्यामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी येणारे हे जीव ते कण खाऊन तृप्त होतात आणि हे अप्रत्यक्ष अन्नदानाचं स्वरूप देखील मानले जाते. तर आषाढ अमावस्येला ज्या दिव्यांची तुम्ही पूजा कराल त्यामध्ये आपण एक भाग म्हणून 5 किंवा 7 किंवा 11 या प्रमाणामध्ये कणकेचे दिवे देखील बनवले जातात. तुम्हाला जितके बनवता येतील तितके तुम्ही बनवू शकता आणि या दिव्यांनीच सर्व दिव्यांची पूजा देखील केली जाते. त्यासोबतच त्यातीलच एक दिवा हा घराच्या दक्षिण दिशेला ठेवला जातो आणि तो आपल्या पितरांसाठी ठेवला जातो. त्यासोबतच एक दिव्याने घरातील मुलांचं औक्षण देखील केलं जातं. तर यामुळे त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तर हा दिवा गुळाच्या पाण्यामध्ये देखील बनवला जातो आणि हे दिवे वाफवून घेतले जातात. बऱ्याच यातीलच काही दिवे हे नैवेद्य म्हणून देखील दाखवले जाते. तसेच तुम्ही देखील हे दिवे हे खाऊ शकता. तर बघा, या दिव्यांमधील एक दिवा आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे आणि एक मुलांच्या औक्षणासाठी वापरायचा आहे आणि बाकी सर्व दिवे हे आपल्याला देवघरासमोरच ठेवायचे आहे आणि ते विझल्यानंतर आपल्याला बाहेर ठेवायचे आहे, म्हणजे जिथे मुंग्या वगैरे येतील, म्हणजेच त्या मुंग्या आणि किडे खातील, तर अशा ठिकाणी आपल्याला हे दिवे ठेवायचे आहे किंवा तुम्ही ते विसर्जित देखील करू शकता. त्यासोबतच दीपा अमावस्येला पितरांसाठी जो दिवा तुम्ही लावणार आहात, जो दक्षिण दिशेला लावणार आहात, तर त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे आणि बाकी दिव्यांमध्ये तुम्ही तूप घालू शकता. कारण या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीची देखील काही सेवा करत असतो आणि त्यामुळेच लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला माता लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित व्हावे यासाठी आपल्याला या दिव्यांमध्ये तूप घालायचं आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा दिवस आहे. तर या आषाढ अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी देखील आपल्याला असा एक हा दिवा लावायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.